लढत चालू, सेमी एक सुटला, एक बाद. राहिलेल्या तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या आणि दोन गाड्यांचा रणसंग्राम आहे. लढत आहे.
जबरदस्त लढत आहे ढोकरोली आणि राजूरकरांमध्ये, अतिशय जबरदस्त.
आणि निर्विवाद वर्चस्व. उभं राहण्यावर ध्यान दांडग. मागण्या गाड्या आल्या, तिच्या गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. सेमी फायनल 2 मध्ये परत एकदा धुरळा उडतोय. लढत चालू आहे फायनल साठी. अटी आणि तटीची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पणाला लागतोय आणि खरोखर शेवटला पंचांचा कस पणाला लागला.
एक नंबरचे प्रेक्षक. निर्विवाद वर्चस्व.
महिब्या सेमी फायनल 3 सुटल्या, 3 मध्ये लढत चालू आणि एक गाडी बाहेर गेली. सुंदर अशा तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. बघा लढत कसा ढिकूळ आहे.
एक नंबरवरच्या बाजूला राणा आला, राणा.
चालू आहे. ही गाडी पोते राणा आणि रुद्राची गाडी. निर्विवाद वर्चस्व भैयाच. छकड्यात पाय ठेवला. बघा ती मुरगाळले कसं गुंडाळले बघा. चार सुटला आणि चार मध्ये परत एकदा लढत चालू झाली. एक बाद, चार पळतायत. लढत चालू चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. कसा धुरळाय. एक बाद, परत एकदा चालू लढत.
राकूस, राकूस आणि निशान, राकूस आणि निशान आणि राकूस, राकूस.
पड्याल राकूस आहे, आड्याल निशान. इकडं अक्षय बघा लढत. आड्याल होता तेजा ड्रायव्हर, पड्याल होता अक्षय ड्रायव्हर बनवली. सहा सुटल्या आणि सहा मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. चार गाड्यांचा धुरळा कसा उडतोय बघा. लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणालाय. अटी आणि तटीची लढत.
या ठिकाणी रामू ड्रायव्हर आणि विजय ड्रायव्हर.
विजूच निर्विवाद वर्चस्व. मागण्या गाड्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल शेवटचा या मैदानातील पाच पोहतोय आणि चार गाड्या पळतात. चार गाड्यांमध्ये कसा धुरळा उडतोय. लढत आहे. अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. काटो की टक्कर. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पणाला लागतोय.
या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त चुरस आहे.
पड्याल होता राणा,
आहो नाग्या, नाग्या, नाग्या.
पड्याल होता राणा.